नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला तर करूया आज आपण तांदळाच्या पिठापासून शेंगोळं. तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, तांदळाचं पीठ घ्या अंदाजानुसार, किती माणसं आहेत त्यानुसार तुम्ही. आणि इथं मी इथं पेस्टमध्ये मिरची, आल्याचा तुकडा, लसूण, जिरं, हळद, मीठ घालून चांगलं मिक्स करून घेतले आहे. बघा, हळद पण त्यातच घातली आहे. बघा, मीठ घालानुसार चवीनुसार मीठ पण मी त्या पेस्टमध्येच घातले, म्हणजे पेस्ट बारीक व्हायला मदत होत्या म्हणून घालायचं. आणि पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात पण जरा पाणी घालून घ्या आणि त्यात घाला. आणि पाणी पण थोडं थोडं वतून घ्यायचं आहे. बघा, लगेच एकदम पाणी घालू नका. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे असं घट्ट करून घ्या, म्हणजे शेंगोळे करण्यास आपल्याला मदत चांगली होईल. बघा, थोडं थोडंच पाणी घालून मळून घ्या. चांगलं असं मळून घ्या. बघा, असं पीठ मळून घेतलं आहे मी. घट्टच मळून घ्या, लय पातळ मळू नका. हाताला तेल जरा लावा, पाटाला तेल लावा, तेल लावा आणि चांगलं असं शेंगोळं करून घ्या. जरा तेलाचा हात लावा, म्हणजे हाताला आपल्या पीठ चिकटणार नाही शेंगोळं करत्यावेळी. बघा, आणि असं करून उकडापाच्या चाळणीत उकडत घाला. तुम्ही कुकरमध्ये पण घालू शकता किंवा इडली पात्रात पण घालू शकता. सगळ्या पिठाच्या अशा करून घ्या आणि असं उकडत ठेवा भांड्यात घालून, उकडापाच्या चाळणीत घालून. चांगला दणकट जाळ लावा. कशी वाटली माझी रेसिपी?